एका मराठा तरुणाने आत्महत्या केल्याने मनोज जरांगे पाटील सरकारवर चांगलेच संतप्त झाले आहेत. तुम्हाला अजून किती बळी हवे आहेत? माणसं मेलीत माणसं. सरकारने भावना शून्य होऊ नये. आरक्षणाबाबतचा लवकर निर्णय घ्या. तुम्ही जर मजा बघत असाल तर तुम्हाला फळं भोगावी लागतील, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मनोज जरांगे हे मीडियाशी संवाद साधत होते, त्यावेळी त्यांनी हा इशारा दिला. मला सरकारला विचारायचं आहे की तुम्ही अजून किती बळी हवे आहेत? तुम्हाला काहीच वाटत नाही का? अरे माणसं मेली आहेत माणसं. किमान माणसं मेल्यावर, विद्यार्थी आत्महत्या करायला लागल्यावर माणसाचं काळीज हवं. तुम्हाला जशी मुलं आहेत तशी मराठ्यांनाही मुलं आहेत. तुम्ही त्यांनाही तुमची लेकरं समजा. आमचा विनाकारण संयम ढळला तर नाईलाजाने वेगळ्या पद्धतीने भयंकर आंदोलन करावे लागेल, असा संतप्त इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. राज्यातील मराठा बांधवांना हात जोडून विनंती आहे, मी समाजासाठी प्रयत्न करत आहे. आरक्षण मिळणारच आहे. जिवारी लागेल असं पाऊल उचलू नका. काल बीडमध्ये आत्महत्या झाली, सिल्लोडमध्ये आत्महत्या झाली. माझे हात जोडून विनंती आहे, आत्महत्या करू नका. नंबर गेला तर गेला, अजून शिकू. आरक्षण मिळाल्यावर पुन्हा शिका, पण कायमचं आयुष्य संपवू नका, असं आवाहन जरांगे पाटील यांनी करण्यात आलेलं आहे.